नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. अनेकांना असे वाटते की त्यांनी घरी बसून पैसे कमवावे. ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय 18 वर्षे असावे तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 70K पर्यंत आनंदाने कमवू शकता. दर महिन्याच्या 5 तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 5 तास काम करावे लागेल. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे न चुकता शेवटपर्यंत पहा. या कामात तुम्हाला कॉफी पावडर पॅक करावी लागेल. कंपनी आम्हाला कॉफी पावडर पॅक करण्यासाठी काही कव्हर्स आणि पॅकिंगसाठी एक मशीन देईल. मशीनच्या सहाय्याने ते कव्हरमध्ये पॅक करावे लागेल. जेव्हा ते देतात तेव्हा ते वेगवेगळ्या रंगांसह भिन्न कव्हर देतात. तुम्हाला 500 ग्रॅम, 250 ग्रॅम आणि 100 ग्रॅम स्वतंत्रपणे पॅक करावे लागतील. ते केल्यानंतर कंपनीने हा पॅक त्यांनी दिलेल्या बॉक्समध्ये ठेवावा.
नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हे पॅकिंग पूर्ण करते. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैशाची मागणी करत असेल तर ते खोटे काम आहे असे समजून घ्या. या कामासाठी अनेकजण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. सकाळी 9 वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पॅक करा. कंपनीने तुम्हाला हे साहित्य दिल्यानंतर तुम्ही पॅकिंग सुरू करा. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका. हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1180. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1180 असे अर्ज केल्यानंतर तुम्हाला मेसेज किंवा कॉल येईल. तरीही उशीर का मित्रांनो?
ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल.